नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या घरावर ड्रोनद्वारे टेहळणी होत असल्याचं समोर आलं आहे. गावाच्या सरपंचांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. या प्रकरणी गावाचे सरपंच पोलिसांकडे तक्रार करणार असल्याची माहिती मिळत आहे. 3 दिवसांपूर्वी देखील अशा पद्धतीने ड्रोन गावात पाहायला मिळत होता असं सांगण्यात आलं आहे. मनोज जरांगे हे अंतरवाली सराटी येथे सरपंचाच्या घरी मुक्कामासाठी आहेत. यावेळी सरपंचाच्या घरावर ड्रोन घिरट्या घालत आहे. गावाच्या सरपंचांनी फोनवरून याबाबत पोलिसांना माहिती दिली आहे. 6 तारखेपासून मनोज जरांगे यांची शांत यात्रा सुरू होणार आहे. त्याआधीच हा टेहळणीचा प्रकार समोर आला आहे. ड्रोनद्वारे टेहळणी कोण करतंय असा खरा प्रश्न आहे. पोलीस या संदर्भात काय कारवाई करतात हे देखील पाहावं लागणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंतरवाली सराटीमध्ये 23 जूनला ड्रोन घिरट्या घालत असल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यानंतर सोमवारी मध्यरात्री आणखी 2 ड्रोन गावावर घिरट्या घालत होतं. गावाच्या सरपंच कौशल्याबाई तारक आहेत. याच ठिकाणी मनोज जरांगे मुक्कामी आहेत. त्यांच्या घराच्या परिसरात ड्रोन घिरट्या घालत आहे. एक ड्रोन गावामध्ये घिरट्या घालत होता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अंतरवाली सराटी हे गाव प्रसिद्ध झालं आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचे केंद्र हे गाव बनलं आहे. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही टेहळणी केली जात आहे का असा प्रश्न विचारला जात आहे. या सर्व प्रकरणामुळे गावकरी भयभीत झाले आहेत. रात्री काही गावकरी जागून पहारा ठेवत आहे. पोलिसांना याबाबत अद्याप काही सुगावा लागलेला नाही. त्यामुळे ड्रोनचं गूढ कायम आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.